नमस्कार फ्रेंड्स, मी शांभवी तुमचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट. तुमचा चेहरा डल आणि लाईफलेस झाला आहे का? मेकअप न करताही चेहऱ्यावर एक नैसर्गिक तेज हवं आहे? मग आजचा हा फेस योगा खास तुझ्यासाठी. हा केल्याने तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो आणि आत्मविश्वास दोन्हीही झळकेल. So let's take this pause together. पुढचा काही वेळ फक्त आपण आणि आपला श्वास. Let's begin. सुरुवात करूया डीप ब्रीदिंगने. सुखासनात बसायचंय, दोन्ही हात गुडघ्यांवरती, पाठ सरळ आणि डोळे बंद करायचे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, तो सावकाश सोडायचा आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तो सावकाश सोडायचा आहे. पाच ते सात वेळा हे रिपीट करूया. Deep breath in, deep slow breath out. आता आपण करणार आहोत कपालरंध्रधौती, लिम्फॅटिक ड्रेनेज आणि इम्प्रूव्ह ब्लड सर्क्युलेशनसाठी. त्यासाठी कपाळावरती हलक्या हाताने मसाज करायचा आहे, आतून बाहेर, दहा ते पंधरा वेळेला. Then डोळ्यांच्या भोवती गोल आकारात हलक्या हाताने मसाज करायचा आहे. Five to seven rounds clockwise आणि मग five to seven rounds anti clockwise. आता उजव्या अंगठ्याने कपाळाच्या मध्यभागी हलकंसं प्रेशर देऊन ठेवायचं आहे. डोळे बंद आणि डीप ब्रीदिंग करायचं आहे. Five to seven breaths hold करून रिलॅक्स करायचं आहे. आता स्टार्ट करूया आपला face yoga with some face massage. Fingers असे फोल्ड करायचे आहेत आणि along the eyebrows gentle massage करायचा आहे, टेन टू फिफ्टीन टाइम्स.
मग तसंच अलॉंग the cheek bones, नाकापासून कानापर्यंत हलकासा प्रेशर देऊन ten to fifteen times massage करायचा आहे. आता आपण मसाज करणार आहोत along the jaw line for a more defined jaw, हनुवटीपासून base of the इयरपर्यंत along your jaw line. Ten to fifteen rounds करून रिलॅक्स. आता इंडेक्स फिंगर आणि मिडल फिंगर सरळ धरायचे आहे आणि कानाच्या पुढून आणि मागून हलकासा मसाज करायचा आहे, कानाच्या पुढे आणि मागे. Ten to fifteen rounds and then relax. आता आपण करणार आहोत ओठांची हालचाल. त्यासाठी श्वास घेत आपण आपला जॉ वाईड ओपन करणार आहोत आणि श्वास सोडून पाऊट करून तोंडातून श्वास सोडायचा आहे. ही क्रिया तुम्ही five to seven times repeat करू शकता. डबल चिन कमी करण्यासाठी आपण करणार आहोत चिन टक्स. सो आधी तुमची चिन जमिनीला पॅरलल असली पाहिजे. त्यानंतर सावकाश चिन पुढे पुल करायची आहे आणि हनुवटीजवळ घेऊन यायची आहे. Forward, back. See to it की तुमची हनुवटी वर खाली नाही होत आहे, त्यासाठी तुम्ही हात धरू शकता चिनवर. Forward, back. This you can repeat fifteen to twenty times.
And then relax. आता आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम मनशांतीसाठी. सो त्यासाठी तुम्ही दोन्ही कान बंद करायचे आहेत, डोळे बंद, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि गुंजन करत श्वास सोडायचा आहे. Feel the vibrations inside you. श्वास घ्यायचा आहे. भ्रामरी प्राणायाम सुद्धा तुम्ही टेन टू फिफ्टीन राऊंडसाठी रिपीट करू शकता. भ्रामरी प्राणायाम झाल्यावरती डोळे बंद करा, डीप ब्रीदिंग करायचं आहे आणि मनात अफर्मेशन्स करायचे आहेत. I am glowing from within. I am glowing from within. आणि थोडा वेळ या थॉटसोबत आपण बसून राहायचं आहे. आता आपण करणार आहोत पृथ्वी मुद्रा, जी पित्तशामक आहे. सो ॲसिडिटीमुळे होणाऱ्या तुमच्या सर्व स्किन प्रॉब्लेम्सवर मात करण्यास ती मदत करेल. त्यासाठी तुमचा अंगठा आणि तुमचा रिंग फिंगर तुम्हाला जॉईन करायचा आहे. लक्षात घ्या की नख नका टच करू, टिप्स जॉईन करा. बाकीचे तिन्ही फिंगर्स सरळ ठेवायचे आहेत and then rest it on your knees. डोळे बंद करायचे आहेत, डीप ब्रीदिंग करायचं आहे आणि ही मुद्रा आपण होल्ड करायची आहे फाईव्ह टू फिफ्टीन मिनिट्ससाठी. रिलॅक्स. फ्रेंड्स, तुम्हाला आजचा योगा ब्रेक घेऊन कसं वाटलं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या सर्व मैत्रिणींसोबतही शेअर करा. Because glowing skin makes women shine, right? आणि हो, आमच्या majja pink ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. It's time for a yoga break, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट.